नमस्कार छोट्या मित्रांनो, आज आपण सुरुवात करतोय एका खास प्रवासाला. गोड गोड गोष्टी, गोड गोड स्वप्न. आजचा सण आहे दिवाळी. दिवाळी आली की सगळीकडे दिव्यांचा झगमगाट, रंगीत रांगोळी आणि फराळांचा गोडवा. चला तर मग ऐकूया दिवाळीची गोष्ट. खूप वर्षापूर्वी अयोध्येत एक राजा होता, राजा दशरथ. त्यांचा मुलगा होता राम. रामाने राक्षसांचा राजा रावण याला पराभूत करून सीतेची सुटका केली. चौदा वर्षाच्या वनवासानंतर राम, सीता आणि लक्ष्मण परत अयोध्येला आले. तेव्हा अयोध्येतील लोकांनी आनंदाने दिवे लावलेत, फटाके फोडलेत आणि सगळीकडे उजेड केला. त्या दिवसापासून आपण दिवाळी हा सण साजरा करतो. दिवाळीत आपण घर साफ करतो, रांगोळ्या काढतो, नवीन कपडे घालतो, फटाके फोडतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फराळाचं खातो. मुलांनो, तुम्हाला कोणता फराळ जास्त आवडतो? लाडू की चकली? छोट्या मित्रांनो, दिवाळीची गोष्ट इथेच संपली बरं. या सणातून आपण काय शिकलो? चांगल्यांचा नेहमीच विजय होतो आणि अंधारावर प्रकाशाचा. पुढच्या भागात भेटूया एका नवीन सणासोबत, नवीन गोष्ट आणि नवीन मजेसह. तोपर्यंत आनंदी राहा.